भिवंडीतून ठाणे गुन्हे शाखेनं तीस लाखांहून अधिक बनावट नोटा जप्त केला भिवंडी परिसरातील भिवंडी गुन्हे शाखा भिवंडीच्या औचितपाडा येथे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव म्हणाले की भिवंडी गुन्हे शाखेला भिवंडीच्या औचितपाडा इथं या कारखान्याद्वारे बनावट नोटा बनण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली होती भिवंडी गुन्हे शाखा दोन ने टाकून तीस लाखांहून अधिक किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्यात आणि या सर्व बनावट नोटांसह सहा आरोपींनाही अटक करण्यात आली मुख्य आरोपी शेखरचा भिवंडीमध्ये कारखाना आहे आणि या कारखान्याद्वारे त्याने बनावट नोटा बनवण्यास सुरुवात केली छपाईचं साहित्य आणि सर्व गोष्टी देखील जप्त करण्यात आल्यात माननीय न्यायालयानं पाचही आरोपींना आठ तारखेपर्यंत रिमांड कोठडी ठेवण्याचे आदेश दिले अवतीपाडा भिवंडी या ठिकाणी काही सण हे भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे युनिट दोनचे इन्चार्ज पी आय जनार्दन सोनवणे ए पी आय केदार ए पी आय माळी एस आय पाटील अरुण के त्यांची टीम यांना मिळाली होती त्या अनुषंगाने तीन मे रोजी भिवंडी या ठिकाणी सापळा कारवाई आयोजित केली ए सी बी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरची कारवाई करण्यात आली त्यामध्ये आपण तीन संस्था तिसमांना ताब्यात घेतलं त्यांच्याकडून आपल्याला अंदाजे तीस लाखाच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा मिळून आल्या त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करून अधिक तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी श रामदास दळवी रानाथ भिवंडी याच्या ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आपल्याला अधिक रक्कम मिळाली आतापर्यंत तपासामध्ये एकूण पंचेचाळीस लाख पन्नास हजाराची बनावट भारतीय जनाच्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत त्याचबरोबर या नोटा छापायसाठी लागणारे लॅपटॉप प्रिंटर पेपर कटिंग मशीन आणि इतर साहित्य हे देखील जप्त आहे आतापर्यंत आपल्या आहेत सूरज शेंडे भरत सासे स्वप्नील पाटील रामदास दळवी विजय करणेकर शेखर बत्ती सर्व राहणार भिवंडी हे आपल्या सध्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांचा पोलीस कस्टडी आजपर्यंत आहे आज तपासामध्ये सदरचे आरोपी हे मोठ्या प्रमाणात कुठे चलन, चलनी नोटाचे प्रिंटिंग करणार होते किंवा त्यांचा कुठे कारखाना होता ते विक्री करणार होते किंवा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहोत सर्व आरोपी राहणारे भिवंडीचे आहेत त्याचे मुख्य जो आरोपी आहे शेखर बत्तीन त्याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी ही तांत्रिक किंवा टेक्निकल स्वरूपाची आहे प्रिंटिंगबद्दलच अधिक चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे तपासामध्ये समोर सध्या तर आपण तपासामध्ये एकूण पंचेचाळीस लाखाची रक्कम बनावट नोटाची रक्कम जप्त केलेली आहे या तपासामध्ये आपल्याला काही सेम सिरीजच्या सेम नंबरच्या नोटा देखील आलेल्या आहेत परंतु ही नोट जर आपण मशीनमध्ये किंवा लेझरच्या लाईटमध्ये बघितली असतात ती नकली आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं या निमित्ताने मी आवाहन करेन की आपण व्यवहारामध्ये ज्या नोटाची देवाणघेवाण करतो खरेदी विक्रीच्या वेळी त्यावेळी नागरिकांनी ते बारकाईने तिचे पाहणी करावी बघून घ्यावे की ते नकली नोट खरी आहे किंवा कशी जवळपास पंचाळीस लाख पन्नास हजारची ची आपण चलन नोटा जप्त केलेल्या आहेत एकूण सहा आरोपी आहेत हे आरोपी मोठ्या प्रमाणात याचं कुठे प्रिंटिंग करणार होते का देशात किंवा देशाबाहेर याचं कुठं वितरण करणार होते का किंवा इतर कुठल्या गुन्ह्याच्या किंवा इतर कुठल्या दहशतवादी कारवायामध्ये याचा वापर करणार होते का या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे लोकनायक न्यूज